Shiv Sena Bhajap युती डावलल्यानं महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षानं आता आक्रमक पवित्रा घेतला होता. तुमचा मार्ग तुम्हाला लखला बसू द्या, आम्ही तुमच्या सोबत, पण रासपच्या चिन्हावरच निवडणूक लढणार असल्याचं समाज पक्षानं असं म्हटलं होतं आणि मुख्यमंत्र्यांकडे तसं स्पष्ट केलं होतं. मात्र मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर हे क्षणिक बंड थंड झाल्याचं पाहायला मिळालं.
महादेव जानकरांचं क्षणिक बंड, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर घटक पक्ष थंड. महादेव जानकर यांनी दुपारी पुण्यात 1 वाजता आक्रमक विधान केलं. लग्न करायचं आणि बायकोला साडी मागायला जायचं, त्याने बायको माझी होत नाही. ऐका,
मी तिकीट मागणारा नाही तर तिकीट देणारी तयार केलेली माणसं आहोत. तिकीट मागणारी माणसं बोंबलत फिरतात, मागणारे नाही मागे जातात. I am not demander, I am a commander. मला म्हणत होते भारतीय जनता पार्टी देखील आता म्हणत होती माढा आणि बारामती सोडतो, पण साहेब आज तर तुमचं काय कमळ. त्यांना म्हणलं लग्न करायचं आणि बायकोला साडी माझी म्हणायची, ती बायको माझी होत नाही, ती तुमचीच होईल ना. बांधवांनो हे लक्षात ठेवा, मी नाही म्हटलं तुमचा तुमचा उमेदवार द्या, माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, पण मी जे लढीन त्या मुलाला मी जन्म दिलाय त्याचाच मुलं नाव मी घेईन, दुसऱ्या मुलाला माझं नाव कसं देईन?
ऐकलत ना जानकर काय म्हणाले ते? हा राग होता तो घटक पक्षांना भाजपकडून सतत डावललं जात असल्याचा. उमेदवार उभे करू, तुमच्या विरुद्ध लढू असा तोरा होता महादेव जानकरांचा 23 मार्च दुपारी 1च्या दरम्यान. पुन्हा ऐका काय म्हणाले होते जानकर.
मी तिकीट मागणारा नाही तर तिकीट देणारी तयार केलेली माणसं आहोत. तिकीट मागणारी माणसं बोंबलत फिरतात, मागणारे नाही मागे जातात. I am not demander, I am a commander. मला म्हणत होते भारतीय जनता पार्टी देखील आता म्हणत होती माढा आणि बारामती सोडतो, पण साहेब आज तर तुमचं काय कमळ. त्यांना म्हणलं लग्न करायचं आणि बायकोला साडी माझी म्हणायची, ती बायको माझी होत नाही, ती तुमचीच होईल ना. बांधवांनो हे लक्षात ठेवा, मी नाही म्हटलं तुमचा तुमचा उमेदवार द्या, माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, पण मी जे लढीन त्या मुलाला मी जन्म दिलाय त्याचाच मुलं नाव मी घेईन, दुसऱ्या मुलाला माझं नाव कसं देईन?
हा तोरा जानकर, मेटे, आठवले यांनी एका संयुक्त बैठकीत केला होता. याला कारणही तसंच होतं म्हणा. भाजपनं जाहीर केलेल्या महाराष्ट्रातील लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी, त्यामध्ये रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांना डावलून रासपचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी दिली गेली. त्यामुळे महादेव जानकर यांनी पुण्यातील मेळाव्यात आपली नाराजी व्यक्त केली, तसंच मुख्यमंत्र्यांना इशाराही दिला होता. याच तोऱ्यात असताना ही सर्व मंडळी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठीही आसुसलेली होती. आजकाल मुख्यमंत्र्यांचं टायमिंगही कमालीचं वाढलंय म्हणा. एखादा फलंदाज जसा फॉर्ममध्ये आल्यावर खोऱ्याने धावा काढतो, तसे मुख्यमंत्री आपल्या सर्व विरोधकांना करेक्ट टायमिंगवर आपल्यात सामावून घेतात.
मुख्यमंत्र्यांनी 23 मार्च रोजीच संध्याकाळची भेट दिली आणि जानकर, मेटे यांच्यासह सर्वच घटक पक्षांचे नेते मुख्यमंत्र्यांना भेटायला वर्षावर पोहोचले. वर्षावर ही बैठक पार पडली आणि घटक पक्षांना सन्माननीय जागा दिल्या जातील असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. इतका वेळ आक्रमक पवित्रा घेणाऱ्या जानकरांना आपला हा आवेश आवरता घ्यायला लागला. दुपारी 1 वाजता केलेली गर्जना संध्याकाळी 6 वाजता मागे घ्यावी लागली आणि 6 वाजता जानकर पत्रकारांशी काय बोलले ऐका.
आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर स्वतः रामदासजी आठवले साहेब, विनायकजी मेटे, सदाभाऊ खोत आणि स्वतः मी आमची मीटिंग झाली. एकंदरीत देशामध्ये पुन्हा NDAचं सरकार आणण्यासाठी काय काय करता येईल. आता आमचं सरकार होतं, आम्हाला समजण्यात आणि हे करण्यातच लोकांच्या विकासातच वेळ देता आला. तिथून पुढं मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की घटक दलावर कुठेही अन्याय होणार नाही आणि घटक दलाला मान, सन्मान, इज्जत आणि भागीदारी दिली जाईल.
अवघ्या 5 तासात जानकरांना आपलं वक्तव्य मागे घ्यायला लागलं आणि त्यामुळेच महादेव जानकरांचं क्षणिक बंड मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर थंड झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. पुण्याहून सागर आव्हाडसह मुंबईहून संदेश शिर्के, TV9 Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.